असा ज्या वेळेला मतं पाहिजे त्यावेळेला सत्तर फूट रोडवर आलात आमच्याबरोबर बसलात भाजी कसं विकतो बघितलात फळ कसं विकले जाते बघितलात मतदान देण्याचा अपील केलात चाळीस वर्ष झालेले आहे तिथं आम्ही बघतो आहे चाळीस वर्षापासून चिप्पा मार्केटमध्ये तीनदा लोक गेले कोठ्यावधी रुपये खर्च महापालिकेने केलं फेरीवाल्यांना त्यांनी विश्वासामध्ये घेतलं नाही त्या ठिकाणी नुसतं दारूचे अड्डे आहेत मर्डर दोन झालेले आहेत कोणी माणूसच येत नाही तर भाजी विकायची कशी पावसापासून संरक्षण आहे कट्टे आहे चांगलं आहे सर्व आहे राजवाडा आहे पण माणसं येत नाही करायचं काय आम्ही हे सांगा ना नुसतं सत्तर फूट रोड नाही आहे नीलमनगरलाही आहे कुंगडे वस्तीला आहे विजापूर रोडला आहे उडगी रोडला आहे स्टेशनला आहे एवढं कशाला लक्ष्मी मार्केट घ्या कस्तुरबा मार्केट घ्या रस्त्यावर बसत नाही भाजी विक्रेत केवळ सत्तर फूट तुम्हाला का जाचू लागलं म्हणून आमचं म्हणणं असं आहे की वाहतुकीला अडथळा नाही येत आम्ही करायला तयार आहे चाळीस वर्षापासून एक तरी अपघात झाला त्या ठिकाणी मग कसं काय आमच्यावर ठपका देऊ तुम्ही हा जा। वाहतुकीचा कोळंबा झालाच आहे तर सणावारीला होत नाही का वाहतुकीच आज तेही आम्ही सांगितले ते, ती दक्षता घेऊ जर आम्हाला नाही मिळालं आषाढ एकादशीला मुख्यमंत्री या ठिकाणी होऊ लागलेले आहेत मुख्यमंत्र्याचं मोटर मी अडवल्याशिवाय गप्प बसणार नाही या सगळ्या व्यापाऱ्यांना पाहिजे या सगळे विक्रेते व्यापारी नाहीत ते छोटे विक्रेते आहेत गोरगरीब माणसं आहेत कष्टकरी माणसं आहेत दोन तीन हजाराचा धंदा होतो त्याच्यामध्ये चार पाचशे रुपये मिळतात वीस टक्के मार्जिन आहे त्यांना सावकाराची पट्टी द्यावी लागती आणि दोन दिवस माल नाही विकलं फेकून द्यावं लागतं तीन दिवस फळ नाही गेलं तर फेकून द्यावं लागतं तुम्ही असं म्हणलं भाषणामध्ये जय श्रीराम म्हणणारा आमदार कुठं आहे आता जय श्रीराम मांडणारा देवींद्र कोटेश्वर दुसरं कोण आहे या मतदारसंघात सत्तर फूट रोड कोणाच्या अंडर आहे नाही त्यांची जबाबदारी प्रत्येकाची जबाबदारी आहे नसेल त्यांच्या घरावर जाऊ आम्ही फार छोटा माणूस आहे देशाचं ते निलेश राणे नितेश नितेश छोटा माणूस आहे अजून अनुभव नाही पंधरा वीस वर्षाचा त्यांना अनुभव आहे एवढं मोठं श्रीमती इंदिरा गांधी राजीव गांधींना चारशे जागा मिळाल्या असताना त्यांना घरी बसला होता जनतेपुढं पुढे नाही ज्या वेळेला लोकशाहीला गंभीर धोका होतो त्यावेळेला भारतीय जनता बदला घेतल्याशिवाय गप्पापास